नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सोमनिंग बोरामणी, बेळुंडगी, तालुका जत येथील आहे. आज माझ्या मुलीच्या नवोदय परीक्षेसाठी मी त्या पोरीला घेऊन इथं जत हायस्कूल जतला आलेले आहे. आता हे सर्व सर्व पालकांना आज उमदी भागातील, संख भागातील, अति पूर भागातील पालकांना आज एवढा त्रास झालेला आहे. इथं आल्यावर लवकर आम्हाला ते पेपरचं व्यवस्थेचा रूम मिळालेला नाही आणि भरपूर त्रास आहे. आणि हे शाळाच्या व्यवस्थापनेचा पण काही प्रॉब्लेम नाही, हे शिक्षण विभाग अनोगंधी कारभारामुळे हे सर्व व्हायला लागले. आता पूर भागचे पोरांना घेऊन आणि शिक्षकांनीसुद्धा एक जीप करून त्या पोरांना येऊन इथं परीक्षा बसून परत ते त्यांना घेऊन जायचे वेळ आज आलेला आहे. हे नवोदयाची परीक्षाची जो केंद्र आहे ते केंद्र संकला पण व्हायला पाहिजे, उमदीला पण व्हायला पाहिजे, कुठला गाव माडग्याळला पण व्हायला पाहिजे. कुठं कुठं मोठं गाव आहे तिथं कुठं 200-100 विद्यार्थी होते तिथं परीक्षा घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना, शिक्षकांना वेळ पण वाचावे आणि मुलांना होत असलेली जो त्रास आहे ते त्रास पण थांबवावी. हे माझे शिक्षण विभाग, आता जिल्हा शिक्षण विभाग, पंचायत समितीचे शिक्षण विभाग पूर भागाला आणि त्यामध्ये कन्नड विभागाला कायम दुर्लक्ष करत आलेला आहे. एवढा त्रास तुम्ही करू नये. आता तेच ह्याचा निवेदनसुद्धा माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना सुद्धा आम्ही देणार आहे. हे दुरुस्ती व्हायला पाहिजे. आम्हाला जो पालकांना त्रास झाला आहे त्याची त्रास पुढच्या वर्षी जो पाचवीमध्ये विद्यार्थी नवोदय बसणार आहेत त्यांना होऊ नये, हे माझी मागणी सगळ्यांना आहे. नमस्कार.
मी रमेश साबळे, सरपंच, ग्रामपंचायत वायफळ. त्या नवोदयच्या ज्या परीक्षा आहेत त्या तालुक्यात फक्त एकच केंद्र आहे. तर हे एक केंद्राच्या जागेला त्या प्रत्येक पालकांना, प्रत्येक शिक्षकांना हा आर्थिक भुर्दंड आहे. त्या मुलांना त्रास आहे, पालकांना त्रास आहे. तर हे जे केंद्र मुलांच्या सोयीसाठी म्हणून प्रत्येक भागात घेतलं पाहिजे. एक जत सेंटर ठेवलं आहे, ते जत सेंटरच्या जागेला डफळापूर, त्याच्यानंतर संख, उमदी, माडग्याळ त्या बाजूला जर सेंटर ठेवली तर मुलांची पण सोय होईल, पालकांची सोय होईल. आणि ती मुलं आणत असताना जीप करणं किंवा काय, आणि त्याचं टायमिंगही सकाळी 9:30ला असते, 9ला. मग इतक्या लवकर येणं काही शक्य नाही. त्यामुळं शासनानं याची दखल घेऊन, शिक्षण खात्यानं याची दखल घेऊन ही सेंटर वाढवायला पाहिजे, तरी मुलांची सोय होईल.